दवाखाना म्हटलं की रुग्णाच्या कुटुंबियांसमोर अनेक प्रश्न उभे राहतात. बऱ्याचदा डॉक्टरांकडून उपचाराच्या खर्चाबाबत नातेवाईकांना कल्पना दिलेली नसते. त्यामुळं बिलाच्या रकमेवरून अनेकदा रुग्णांचे नातेवाईक आणि हॉस्पिटल प्रशासनामध्ये वाद होतात. या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं खाजगी रुग्णालयांसाठी व्हेंटिलेटर बिलिंग नियमांचं पालन करणं बंधनकारक केलंय. आता कोणत्याही रुग्णाला व्हेंटिलेटरवर ठेवण्यापूर्वी रुग्णालयांना त्यांच्या नातेवाईकांची लेखी परवानगी घ्यावी लागेल. तसंच उपचारांचा संभाव्य खर्च देखील नातेवाईकांना आधीच सांगावा लागणार आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं जाहीर केलेल्या नवीन मार्गदर्शक नियमावलीनुसार प्रत्येक खाजगी रुग्णालयांना व्हेंटिलेटर बिलिंग नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे. रुग्णाला व्हेंटिलेटर का लावला जाणार आहे, किती काळासाठी व्हेंटिलेटर लावावा लागेल याची माहिती डॉक्टरांनी नातेवाईकांना देणं बंधनकारक आहे. तसंच ICU आणि व्हेंटिलेटरचा दररोजचा खर्च देखील सांगावा लागेल. हे नवीन नियम आरोग्य सेवा संचालनालयाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झाले आहेत. खाजगी रुग्णालयांकडून होणाऱ्या व्हेंटिलेटरच्या वापरात पारदर्शकता यावी, रुग्णांच्या कुटुंबावर अचानक आर्थिक बोजा पडू नये, हा या निर्णयाचा मुख्य उद्देश आहे. त्यानुसार खाजगी रुग्णालयांना व्हेंटिलेटरशी संबंधित सर्व खर्च, मशीन चार्ज, ICU खर्च आणि वापरल्या जाणाऱ्या इतर गोष्टींची माहिती द्यावी लागेल. ही माहिती बिलिंग काउंटरवर, ICUच्या बाहेर आणि रुग्णालयाच्या वेबसाईटवर प्रदर्शित करावी लागेल. तसंच रुग्णालयानं तक्रार निवारण यंत्रणा सुरू करावी आणि उपचारांबाबत किंवा बिलाबाबत काही आक्षेप असल्यास नातेवाईकांनी नोंदवलेल्या तक्रारीबाबत ठराविक वेळेत उत्तर देणं बंधनकारक केलंय. व्हेंटिलेटर बंद असलेल्या काळातील खर्च बिलामध्ये जोडता येणार नाही. तसंच प्रत्येक रुग्णालयांना मृत्यूदर आणि व्हेंटिलेटर सपोर्टचा कालावधी याचं रेकॉर्ड ठेवावं लागेल.